आज आम्ही आलो हिंगोली आणि परभणी या दोन्ही जिल्ह्यांच्या सीमेवर असणारं येलदरी धरण, जे की जिंतूर तालुक्यामध्ये आहे. आम्ही म्हटले दिद दिदीला काहीतरी आज नवीन काहीतरी दाखवायचं. मग काय आम्ही प्लॅन केला की आता दिदीला दाखवायचं तर काय दाखवा, आपण आता इकडं तर आलेलो आहो म्हणलं, तर मग चला दाखवूया आपण, आपल्या रस्त्यावर पण पडतं येलदरीचं जे डॅम आहे ते धरण आपण बघूया. मग दिदीची आई, मी आणि दिदी आम्ही तिघं पण आलो. आणि दिदी अगोदर पाहून ते पाणी वगैरे तिला अगोदर वाटलं नेमकं आणायलेत कुठं, आणि असं गंभीर चेहरा करून पाहत होती. मग नंतर तिला आम्ही फोटो वगैरे शूट करण्याच्या ठिकाणी जिथे की पाणी असं खळखळणारं जे झरे म्हणतो ना, तसं त्या डॅममधून धरणमधून वाहत होतं आणि गरमी पण तेवढीच होती. पण इथे एक विशेष आहे, जे की पाऊस असा भरपूर झाला की या ठिकाणी पर्यटक हा पाहण्यासाठी आतुरतेनं वाट पाहतात आणि भरपूर मोठ्या प्रमाणात येतात. आणि हा जो व्ह्यू दाखवत आहे या ठिकाणी येऊन पर्यटक भरपूर असे फोटो शूट करतात आणि फोटो देखील या ठिकाणी खूप असे छान असे निघतात. पाठीमागं कारण खळखळणारं पाणी आहे, तेवढं काय धरणामध्ये पाणी नाही, पण नेमकं दाखवायचं काय म्हणून दीदीला थोडं दाखवलं. तेवढं काय पाणी नव्हतं, गेट वगैरे काही सोडलेले नाहीत, बघू शकता आपण. पण म्हणलं जाऊ द्या चला, तर आलो तर आता दाखवू. आणि असं मग जे असं दाखवलं या दीदीला की लगे लयच खुश झाली. मी पण घेतलं तिला. असे या ठिकाणी बघा तुम्ही भरपूर असे फोटो काढू शकता. हा पाण्याचा व्ह्यू जसं काय असा एखाद्या पिक्चरमधली कशी शूटिंग असते त्या प्रकारेच आपल्याला इथं दिसतं बघा. जे की एखादं जे वरून एखादा धबधबा कसा कोसळतो त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दिसतं. एवढ्या जबरदस्त वातावरण म्हटल्यावर आणि योगायोगच झालं, आम्ही हे शूटिंग काढत असताना पाणी देखील वरून येत होता. मग चला म्हटलं हा पाणी तर येतोय, मग चिंब भिजलेल्या पावसासारखं देखील काहीतरी व्हायला पाहिजे म्हणून दीदी तर आमची खूपच उत्साहित होती, तिला खूपच आनंद झाला, खूपच असं नाजूकपणे हसत होती. मला तर दीदीच्या आईकडं पाहून असं वाटायले की फोटोच्या ऐवजी या धरणामध्ये जर पाणी जर असतं भरपूर, हे जर गेट जर खुले वगैरे असते तर पाहण्याचा आनंद वेगळाच असता, असं तिच्या चेहऱ्यावरून जाणवतं. पण तरी पण ठीक आहे, जेवढं आहे तेवढं त्याच्यात समाधान मानायला पाहिजे. पण जाऊ द्या म्हणलं, आहे तर काढूच फोटो. पण मी पण घेतले, पण माझा कान तर असा लुचत होती.
बाय बाय, इकडे इकडे इकडे.
हे बघ दिदी, आपण या ठिकाणी येलदरी डॅम पाहण्यासाठी आलतो. तू अवघी सहा महिन्याची होती ग, म्हणून आपल्याला काहीतरी अशा ज्या आठवणी आहेत ज्या समोरच्या क्षणामध्ये आपल्याला पाहण्यासाठी साठवून ठेवणं हे पण महत्त्वाचं आहे. म्हणून काहीतरी असं विशेष असं काही नाही, पण आपल्याला जे मोठं झाल्याच्या नंतर त्यांनाच पाहण्यासाठी जे उत्सुकतेने वाट पाहतात आणि आपण बी वयोमानानुसार म्हातारे होत चालतो, मग नेमकं म्हातारपणी काय पाहावं म्हणून ह्या ज्या आठवणी आहेत या आठवणीची आपल्याला साठवण करणं देखील महत्त्वाचं आहे. म्हणून मला एक असा व्हिडिओ काढण्याचा तर खूपच नाद आहे. आता विशेष म्हणजे कसं आहे, या ठिकाणी हा तर व्ह्यू एकदम परफेक्ट आहे फोटो काढण्यासाठी, परंतु याच्याही पेक्षा अजून एक चांगली गोष्ट म्हणजे या ठिकाणी पाठीमागे पूल होत आहे, तो दिसत आहे तुम्हाला पाठीमागे पूल होत आहे आणि या पुलावरून आपल्याला प्रत्यक्ष असा पाण्याचा आनंद घेता येईल, जेणेकरून आणि फोटो देखील या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे काढता येईल. अशा प्रकारे आम्ही दीदीचे व्हिडिओ आणि फोटोशूट केलेले आहे या ठिकाणी येलदरी.